सध्या पेरणीच्या कामाला सुरुवात होणार आहे. तत्पूर्वी अनेक शेतकरी बी बियाणे खरेदी करण्यास शहरातील कृषी केंद्रात दाखल होत आहे. मात्र चढत्या किमतीत बी बियाणे विकत असल्याची माहिती मिळताच कृषी पथकाच्या व्यक्तीला ग्राहक बनवून पाठविल्यानंतर स्पष्ट झाले. अचानक कृषी पथकाने धाड टाकून शहरातील कॉटन मार्केट येथील नितीन कृषी केंद्रावर विरोधात कारवाई करण्यात आली आहे.
पाऊस पडल्याने आता शेतीच्या कामाला सर्व शेतकऱ्यांनी सुरुवात केली आहे. अशातच आता अनेक कंपन्यांचे बी बियाणे खरेदी करण्यात अनेक शेतकरी अनेक कृषी केंद्रात गर्दी करीत आहेत. मात्र बियाणेच्या नावाने मूळ किंमतपेक्षा वाढत्या किमतीत बियाणे विकत असल्याच्या तक्रारी प्राप्त होत असल्याने जिल्हा कृषी अधीक्षक विभाग प्रत्येक कृषी केंद्रांवर लक्ष देऊन आहे. याच बाबतीत एका कृषी केंद्राविषयी गुप्त माहिती मिळताच शहरातील जुना कॉटन मार्केट येथील नितीन कृषी केंद्र येथे आपल्याच कार्यालयातील कर्मचाऱ्याला डमी ग्राहक म्हणून पाठवण्यात आले. केंद्राच्या बाजूनेच जिल्हा कृषी अधीक्षक कार्यालयातील निरीक्षक लक्ष देऊन होते. केंद्र संचालकाने दिलेली एकशे पंचावन्न अजित बियाणे पिशवी आणि दिलेले बिलाची पथकाने तपासणी केली असता जादा किमतीत बियाणे विकल्याचे निष्पन्न झाले. यानंतर तात्काळ नितीन कृषी केंद्रावर छापा टाकून साहित्य जप्त करण्यात आले. या प्रकरणात कृषी अधीक्षक कार्यालयातील पथक प्रमुख फिर्यादी सागर जंगलूजी डोंगरे यांच्या तक्रारीवरनं सिटी कोतवाली पोलिसांना जुना कॉटन मार्केट येथील नितीन कृषी केंद्र संचालक निलेश राजकुमार अग्रवाल यांच्या विरुद्ध कलम चारशे वीस सह कलम बी बियाणे कायदा अंतर्गत सात ड आठ नऊ अठरा चार एक अकरा एक चार अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले.